राहणार आहे, महिलांचं राहणार आहे. सर्वात जास्त निर्णायक मतदान जे राहणार आहे ते महिलांचं राहणार आहे. ही खात्री घेऊन मी माझे दोन शब्द संपविते.
धन्यवाद ताई. यानंतर या आपल्या देशाचं खणखणीत नाणं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे खासदार यांना विनंती करतो या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त.
नमस्कार माननीय संग्रामदादा, स्वरूपा वहिनी, संध्याताई, मंजिरीताई, वंदनाताई, गीतांजलीताई, निर्मलाताई, गीतांजली आमराळे, विद्याताई, पल्लवी सोनावणे, दुर्गा सुवर्ण मालेकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने संग्रामदादांवर प्रेम करणाऱ्या महिला भगिनींचं मनापासून स्वागत करते आणि संग्रामदादा आणि स्वरूपाताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा की एवढा सुंदर कार्यक्रम त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी नियोजित केला. मला हे बघून असं वाटायला लागलं, मला लोकसभेची आठवण यायला लागली. महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या वतीने काय होईल कुणाला माहिती नव्हतं, मोठा संघर्ष चालला होता आणि पहिली महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली सगळ्यात यशस्वी सभा ही कुठे झाली असेल तर आपल्या हरिश्चंद्रला भोरमध्ये झाली आणि तोच दिवस ती सभा अप्रतिम झाली. त्या सभेमध्ये महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाचे सगळे मोठे नेते आले. ती सभा सुरू झाली आणि या राज्यात 48 पैकी 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे संग्रामदादा, जशी तुम्ही हरिश्चंद्राची सभा केली तशी महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या इलेक्शनची नांदी ही भोरमधून आज सुरू होते आणि मला विश्वास आहे की पुढच्या काही कालावधीमध्ये, आता फार काही दिवस राहिलेले नाही, एक आठवड्या 10 दिवसात वर्तमानपत्रांनी टीव्हीवर कळतंय की आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर एक सव्वा महिन्यामध्ये विधानसभेचं मतदान आहे.
आणि 1, 2, 3 आणि चौथ्यांदा आपल्याला संग्रामदादांना चौकार मारून विधानसभेत मोठ्या ताकदीने आपल्याला निवडून पाठवायचं. आपण संग्रामदादांना का मतदान करावं? तुम्ही म्हणाल की का करावं? आपल्या हक्काचा, आपल्या सुखदुःखात राहणारा, तुमच्या आणि माझ्या विकासामध्ये, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, अंगणवाडीमध्ये असेल, गावाचा वाडी, रस्ता, पाणी या सगळ्या प्रश्नांमध्ये गेले 15 वर्ष सत्तेत असू दे किंवा विरोधात आपल्या हक्काचा भाऊ कोण असलेला आहे तर तो संग्रामदादा थोपटे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे <clears throat> मला मतं मागताना अभिमानाने मी मतं मागते, कारण का मी मेरिटवर मतं मागते. आपण बघताय महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे आता, प्रचंड महागाई वाढलेली आहे. आता नवरात्र आली, त्यानंतर दिवाळी येणार. सगळ्यात महाग काय झालंय तर आपलं तेलाचा भाव वाढलेला आहे. वाढलाय की नाही तेलाचा भाव? ही काय वेळ आहे तेलाचा भाव वाढवायची? दिवाळी नंतर वाढवू शकत होता. ऐन सणाला आपल्या चकली लाडू करायची वेळ आली आणि या सरकारने बरोबर तेलाचे भाव वाढवले. अशा सरकारचा मी जाहीर निषेध करते ज्यांनी महागाई वाढवलेली आहे. आणि नुसती महागाई नाही वाढवलेली, या सरकारमध्ये तुमच्या आणि माझ्या पोरांना हक्काच्या नोकऱ्या ज्या आपल्या मुलांच्या होत्या त्या दुसऱ्या राज्याला चालल्या, अशा ही सरकारचा मी जाहीर निषेध करते. दुसऱ्याला दिल्याचं दुःख मला नाही. आईवर प्रेम करतो तसं मावशीवरही करतो. पण जरी मेरिटमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या चाकणमध्ये 6 लाख नोकऱ्या येणार होत्या, त्या दुसऱ्या राज्यात आपल्या मुलांच्या 6 लाख नोकऱ्या दुसऱ्याला गेल्या आणि आपल्याला मेरिटवर त्या नोकऱ्या मिळाल्या होत्या. कोण देणार आता याला उत्तर? किसी को भी जवाब देना पडेगा, सरकारला उत्तर द्यावं लागेल. महागाई वाढली, आपल्या मुलांना नोकऱ्या वेळेवर मिळत नाही आणि भ्रष्टाचार तर विचारूच नका. मला सांगा, सगळीकडे राज्यात रस्ते दिसतात, खड्ड्यात रस्ता का रस्त्यामध्ये खड्डा, काय परिस्थिती मला सांगा. आज मागच्या आठवड्यात माननीय प्रधानमंत्री 6व्यांदा त्याच मेट्रोचं उद्घाटन करायला येणार होते. कितव्यांदा?
सहाव्यांदा एकाच प्रकल्पाचं उद्घाटन. माझा मेट्रोला विरोध नाही, पण जर मेट्रोसाठी पुण्यासारख्या एका मेट्रोसाठी 18,000 कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, तर या 18,000 महिलांच्या एसटी साठी फक्त 500 कोटी रुपये मी मागते, पण हे सरकार देत नाहीये. फक्त 500 कोटी रुपये, 1800 कोटी आहेत पण 500 कोटी द्यायला नाही. माझे सगळे भाऊ आणि बहिणी ज्या सरकारमध्ये नोकरी करतात शिक्षकाची समता कशातून येते? ती शिक्षणातून येते. आईच्या दुधानंतर वाघिणीचं दूध म्हणजे शिक्षण आहे आणि तोच माझा शिक्षक एवढ्या महागाईमध्ये 5 आणि 10,000 रुपये पगार घेतोय आणि पगार वाढीचा शब्द या भारतीय जनता पक्षाने डिसेंबरमध्ये दिला होता. आज पावसामध्ये महाराष्ट्रातले सगळे शिक्षक आंदोलनाला बसले आहेत. माझी अंगणवाडी सेविका बसली आहे, माझ्या भटक्या विमुक्त समाजाचे लोक बसले. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देण्याचा शब्द दिला होता. मिळालं का आरक्षण कुणाला? एकालाही आरक्षण नाही. आमच्या महिला भगिनींना आरक्षण काँग्रेसच्या सरकारमध्ये कैलासवासी राजीव गांधी प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होते, तेव्हा महिलांना आरक्षण दिलं आणि सरपंचापासून जिल्हा परिषदच्या अध्यक्षापर्यंत आमच्या महिला भगिनी आज निर्णय प्रक्रियेमध्ये. हा न्याय आम्हाला का मिळत नाहीये? आज महिलांना संग्रामदादा म्हणाले, आमच्या महिला भगिनी लोकसभेला कुठलीही भगिनी लाडकी नव्हती. लोकसभेच्या निर्णयानंतर बहिणी लाडक्या झाल्या. 1500 रुपये दिले, 1500 रुपये घेतलेच पाहिजेत, ते त्यांच्या खिशातले नाही. आपण टॅक्स भरतो, तो टॅक्स जातो, तोच फिरून आपल्या खिशात येतो. एवढी महागाई झाली आहे की नाही? त्या महागाईचा टॅक्स भरताना, बिस्कुटचा पुडा घेताना, पोरांसाठी खोट रबर पेन्सिल घेता की नाही, त्याला जो टॅक्स बसतो त्या टॅक्स मधून 1500 रुपये काढतात आणि घिमून फिरून लाडकी बाई योजनेत देतात. म्हणजे एका खात्यातून काढायचं आणि दुसऱ्या खात्यात टाकायचं. आणि मग काय म्हणतात, परत सत्तेत आलो तर 3000 करू. अहो आत्ता सत्तेत आहात, वाट कशाला बघताय? 3000 रुपये आत्ताच द्या आम्हाला. 3000 रुपये वाढवून देतील म्हणतात. काय कामाचं नाही सरकार हे, आपल्या सुखदुःखात नाही. कर्जमाफी केली का? कांद्याला भाव दिला का? दुधाला भाव दिला का?
तेल कमी केलं का तूप कमी केलं का तांदूळ स्वस्त झाला? काय स्वस्त झालंय मला सांगा. कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. गावात गेलं तर 30 रुपये दुधाला, शहरात गेलं तर 75 रुपये लिटर दूध आहे. मधले 50 रुपये जातात कुठे? या सरकारचं हे सगळं पाप आहे आणि म्हणून आपल्यावर खूप जबाबदारी आहे. खरं तर मी हे भाषण तुमच्या समोर का करते मला माहिती नाही. संध्याताई, आमची भोरची जनता फार हुशार आहे. ते कुठलाही वाहू दे वारं, पण ते कधीही महाविकास आघाडीशिवाय मतदान करत नाही. फार हुशार आहेत आमचे लोक आणि सगळे एकामेकाच्या सुखदुःखात. अहो, थोपटे साहेबांनी किती वर्ष या भागाचा लेख प्रतिनिधी म्हणून काम केलं. थोपटे साहेबांचं खूप मोठं योगदान. आज 90 गाठली तरी आजही थोपटे साहेब तुमच्या आशीर्वादाने फिरतात आणि तुमच्या हक्कासाठी आजही थोपटे साहेब लढत राहतात. आपण एवढीच आज प्रार्थना करूया की आपल्या थोपटे साहेबांना 100 वर्ष आयुष्य भरू दे आणि आपल्या सगळ्यांकडून त्यांची सेवा होऊ दे. कारण आपल्या भोर वेल्हा मुळशीच्या या सगळ्या मावळ्यांच्या सुखदुःखात गेले 5-6 दशकं थोपटे कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे आणि थोपटे साहेबांचा वारसा अतिशय यशस्वीपणे आज संग्राम दादा त्यांचे सुपुत्र चालवत आहेत. आणि त्यानंतर मी मगाचपासून बघते, संग्राम दादा जेवढी मेहनत करतायत त्याच्यापेक्षा जास्त मेहनत त्यांचा लेक मगासपासून इथे करतोय. त्यामुळे घरातले संस्कार एक लक्षात ठेवा, आपल्यापेक्षा आपलं दुःख आणि सुख आपल्याला काय हवं असतं की आपलं झालं त्याच्यापेक्षा आपल्या पोरांचं जास्त भलं व्हावं आणि आपले डोळे मिटायच्या ऐवजी हातातली एक तरी काचेची बांगडी ही सोन्याची व्हावी, ह्याच्यापेक्षा काय कशासाठी आपण जगतो मला सांगा. त्यामुळे आज मोठ्या संख्येने आज महिला आले आणि तुमच्या या संघर्षामध्ये आज एक गोड भेट आणि चार आनंदाचे क्षण देण्यासाठी आज संग्राम दादा आणि स्वरूपा वहिनींनी हा अतिशय देखणा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी जो आयोजित केलाय त्याबद्दल मी त्यांचे तुमच्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. आणि संग्राम दादा, आम्ही सगळ्या माहेरी आलेलो आहोत, त्याच्यामुळे भावानी दिलगिरी मागलेली आम्हाला चालणार नाही. आमचा हक्क आहे, आमच्या माहेरी आम्ही आलेलो आहे. थोडासा गोंधळ गडबड झाला म्हणजे घरपणा वाटतं, सगळं कडक असलं की असं वाटतं की बाहेरचा माणूस आहे. घरीच आलं की आमच्या सगळ्या बहिणी प्रेमाने खेटून खेटून बसलेल्या आहेत, असं वाटतंय घरी माहेरी पाय पसरून आलोय आणि आम्ही दंगा घालणार आहे आज. त्यामुळे आज संग्राम दादा, तुम्ही हा एक घरगुती कार्यक्रम आमच्यासाठी केला, एवढी सुंदर नियोजन तुम्ही आमच्यासाठी केलं. आमच्या महिला भगिनी तिथे बसल्या आहेत, तिथे काही झाडाखाली बसल्या आहेत. तुम्ही मनात देखील आणू नका की आमची गैरसोय झाली आहे. आमची बिलकुल गैरसोय झालेली नाही, आम्ही खूप आनंदात आहोत. आणि आम्ही आता संग्रामदादांनी थोडा वेळ डोळे बंद करावे, कारण का आम्हाला आता मोकळा डान्स करायचा आहे, आम्ही माहेरी आलेलो आहे. त्यामुळे आज या माहेरच्या कार्यक्रमात संग्रामदादांनी आपल्या सगळ्यांना बोलवलं, आपल्या सगळ्या बहिणींना जे प्रेम संग्रामदादांनी दिलं त्याबद्दल आपल्या स्वरूपा वहिनी आणि संग्रामदादाचे मी मनपूर्वक आभार मानतोय. आणि थोपटे साहेबांना एवढीच आपल्या सगळ्यांनी प्रार्थना करते की आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. पुन्हा एकदा सगळ्या आयोजकांनी, हे सगळ्यांनी इथे जेवढे कष्ट आज केलेले आहेत, त्या सगळ्या नियोजन करणाऱ्या सगळ्या टीमचं मी मनापासून आभार मानते, कौतुक करते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.